आहे गुरुवार. कितीला आहे हा? लाईफ आहे, फक्त ओला चमचा नाही लावायचा. साडेचारशे रुपये. डांगर पीठ शंभर आणि घावणे पीठ साठ, वडे पीठ सुपर संडे मसाला
मसाला और को कम साठ रुपये.
एकशे चाळीस रुपये. खूप मला आवडतं. पन्नास रुपयाला एक. हे बघा, हे दहा आतमध्ये आहे बघा, हे पंचवीस तीसला दोन, वीस रुपयाला.
हे आहे
दादा ऐंशी, अडीचशे.
साडेचारशे.
हा कितीला रे? शंभर. तेलच टाकलेलं आहे इकडे. गरम गरम. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता मी आहे ना कांदिवली वेस्टला आहे ना चारकोप सेक्टर तीनला सह्याद्री नगरमध्ये आलो आहे आणि इकडे आहे ना सह्याद्री महोत्सव चालू आहे आणि हा महोत्सव आहे ना चार जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत आहे आणि वेळ असणार संध्याकाळी सहा ते रात्री आहे ना दहा ते अकरा वाजेपर्यंत असणार आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. अच्छा अच्छा, thank you thank you. हे बघा, हा आपण गेट बघू शकतो. हा गेट आहे श्री अंबाबाई मंदिर सह्याद्री महोत्सव आणि एंट्री फी आहे ना दहा रुपये. हा एंट्री फी दहा रुपये. आणि तसं की आहे ना मी तुम्हाला आहे ना डिटेलमध्ये दाखवतो की इकडे काय काय आहे दरवेळी कार्यक्रमाची आहे ना रूपरेषा दाखवतो. हे बघा, ही रूपरेषा आहे. गुरुवारी आहे आता चार बारा, आज तारीख काय दहा आहे ना. बघा, दहा तारखेला गौतमी पाटील येणार आहे, लावणी आहे. नंतर दुसऱ्या दिवशी आहे ना अकरा तारखेला ट्रॅक लोकधारा आहे, बारा तारखेला भोजपुरी लोकसंगीत आहे, तेरा तारखेला मंगळागौर आहे, चौदा तारखेला सुपरस्टार ऑर्केस्ट्रा आहे, पंधरा तारखेला सोलो डान्स स्पर्धा आहे, सोळा तारखेला ग्रुप डान्स स्पर्धा आहे, सतराला ज्युनियर आर्टिस्ट नाईट आहे, अठराला माता का जागरण आहे, एकोणीसला ट्रॅक राजस्थानी लोकसंगीत आहे. बघा, वीसला भजन डबलबारी आहे, एकवीसला कराओके नाईट आहे, बावीसला आहे बघा कोळी धमाका आहे, तेवीसला पण ट्रॅक भारत आहे. नंतर आहे बघा पंचवीसला साई भजन आहे, सव्वीसला आहे मॅजिक शो, गरबा नाईट आहे, सह्याद्रीनगर टॅलेंट आहे, ट्रॅक बॉलिवूड आहे, ट्रॅक भोजपुरी आहे, गुजराती डान्स आहे, कराओके आहे, मिक्स म्युझिकल शो आहे, मराठी हंगाम आहे आणि शेवटला चार तारखेला मुजरा लावणीचा लाईव्ह आहे. अशी त्याची रूपरेषा आहे. हे तिकीट काउंटर आहे, दहा दहा रुपयाला आहे. समोर एक स्टॉल आपण घेणार आहे जो लोखंडीमध्ये, जो प्रत्येकाला म्हणजे बोलतात ना भांडे गरजेचे असतात, हा पूर्ण लोखंडामध्ये. हे बघा, हे कसे आहेत? बसा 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 बसा, कशाला उभे राहतात? हे कितीला आहे? बापरे, जड आहे खूप. कितीला आहे हा? साडेसातशे रुपयाला आहे. हे जड आहे हा. हे कितीला आहे? साडेचारशे रुपये. आणि विदाऊट हँडल चारशे रुपये विदाऊट हँडल. अच्छा, म्हणजे कमी पण होणार. आणि कढई कशी छोटी ती हँडलवाली? साडेचारशे रुपये स्टार्टिंग आहे. अच्छा, आणि विदाऊट हँडल, विदाऊट कान, छोटी छोटी सगळ्यात विदाऊट can हा तीनशे रुपयाला. अच्छा, तीनशे रुपयाला.
अच्छा, कमी होणार हा, फिक्स प्राइस नाही. सगळ्यात मोठी पण आहे ती बघा लोखंडाची, आणि आप्याचं पण आहे. सगळं लोखंड आहे ना, सगळं लोखंडचं आहे बघा. हा स्टॉल आहे लोखंडचा. आणि हे बघा, हे असा गेट आहे, समोरच बघू शकतो. एंट्री फी दहा रुपये परत एकदा सांगतो, आणि प्रवेश फी दहा रुपये. पाच वर्षाच्या खाली मुलांसाठी फ्री आहे. अच्छा, चला आज जाऊया. हे बघा मित्रांनो, आता ही जत्रा आपण बघतोय, इकडून सुरुवात करतोय जत्रेसाठी. बॅक साईडला आहे बालनगरी आणि या साईडला आहे बुक स्टॉल आहे. या साईडला आपण बघू शकतो कोकरीमध्ये सगळं प्रोडक्ट आहे, लाकडामध्ये प्रोडक्ट आहे. सगळ्यात पहिले इकडे पानचा स्टॉल आहे, त्याच्याच बाजूला लहानपणाच्या आठवणी, चिंच आणि परत ती बडीशोप आणि हे बघा एक कवट. हे सगळ्यात माझं आवडतं फळ आहे, हे खूप मला आवडतं. कितीला आहे बाबा हे? पन्नासला एक. बापरे, त्यावेळी आम्ही दहा रुपयाला घ्यायचो एक. एवढं. अक्षय कांबळे.
अक्षय कांबळे.
हो, छान. कैरी आहेत, गोड लोणचं आहेत. आणि आता आपण आहे ना इकडे बघा, सुरुवातीला आपण आहे ना कप बघूया. बघा इकडे ही कपची काय प्राइस आहे बाबा? पंधरा रुपयाला एक. अच्छा, पन्नास रुपयाला एक. ओके, हे बघा, हे पन्नास रुपयाला एक आहे. हे मोठे कितीला आहेत? शंभरला एक आहे ते मोठे. त्यामध्ये कलर ऑप्शन भरपूर आहे, बघू शकतो. यात कमीत कमी मला वाटतं अर्धा लिटर दूध राहील. कितीला आहे? दीडशे रुपयाला, पाव लिटर तरी राहील. हे बघा, हे एक मोठं आहे. हे कितीला आहे? हे अडीचशे रुपयाला आहे. हे भांडं दाखव बरं मला उचलून. साडेतीनशे रुपये. काय ठेवण्यासाठी आहे? फ्रुट्स. या साईडला ये बरं. हां, इकडे हे बघा, हे काय, याला काय बोलतात?
डिफ्यूजर है.
डिफ्युजर ना? काय प्राईजमध्ये डिफ्युजर ही कशी आहे? साडेतीनशे. आणि ही साडेपाचशे. ही कितीला आहे? हा रे, हे कितीला आहे? साडेपाचशे. इथं पॉट ठेवण्यासाठी आहे बघा, टी पॉट आहे. हे कितीला आहे रे बाबा?
Three fifty.
साडेतीनशे.
पानी तो ला दे यार, लेके आ जा.
आणि हे छोटेवाले
पैसे दस रुपये खर्चा कर ले.
हे कितीला आहे?
Two fifty.
अडीचशे. आणि हे पॅटर्नमध्ये
Two fifty.
अडीचशे. ठीक आहे. आता या साईडला आहे बघा, हे आपण भांडे बघूया. विथ लीड आहे. आता उचलू की नको उचलू? नाही, कितीला आहे ते?
Three fifty का आएगा सेट, बारह सौ.
साडेतीनशेला. अच्छा, सेट पूर्ण घेतला तर बाराशे रुपयाला. किती येणार सेटमध्ये?
Three piece.
तीन पीस येणार. हा बघा, हा पण छान आहे मोठा. बापरे, याला उचलू. हे कितीला आहे रे बाबा? साडेचारशे.
आणि हे प्लेटची काय प्राइस येते? अडीचशेला एक. आणि छोटेवाले? अच्छा, दीडशे रुपयाला सिंगल. इकडे बघा, इकडे ही पण प्लेट मस्त आहे. ही कितीला आहे रे प्लेट? साडेचारशे. आणि ही मोठीवाली पानाची साडेसातशे. आणि हे बाऊल कसे आहेत? दीडशे रुपयाला बाऊल. इकडे पण आहे बघा प्लेट आहेत वेगवेगळे या साईडला. हे हँडवॉशचा कितीला आहे? अच्छा, अडीचशे रुपयाला हे हँडवॉशचं आहेत. आणि हा सूप बाऊल, सूप बाऊल अडीचशे रुपये. हे लाकडाचं कोणाचं आहे? अच्छा, तुझंच आहे ना हे? आम्हाला सेट सांग ना. हा बा, हा दोन चेअर आणि मध्ये हा पॉट.
ग्यारह हजार का सेट है.
अकरा हजार. बापरे. ही कितीला आहे?
बारह सौ पचास.
बाराशे पन्नास. आणि ही चेअर साडेपाचशे. सगळं लाकडामध्ये प्रोडक्ट आहे इकडे. ठीक आहे, जा आता तू. हे वीस रुपये, दहा रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये. हे आपण बघतोय आता वीस वीस रुपयाला आहे. वीस रुपये शार्पनर रबर वीस रुपये, पेन आहेत वीस रुपये, या साईडला तीस रुपये. हे बघा, हे माझ्या मुलीला खूप आवडतं खेळायला. ही जेली जेली खूप खेळते. बाबा या ना, बाबा या ना. तीस रुपयाला इकडे पण तीस रुपये. हे बघा, हे चाळीसवाले आहेत इकडे चाळीस लायटर. हे बघा, हे आहे फिंगर काउंटर चाळीस रुपये. हे पण चाळीस. या साईडला आहे पन्नास रुपये. हे बघा, हे पन्नास ब्रशचं. हे बघा पन्नास रुपये. आणि इकडे आहे शंभर रुपयाला. हे बघा, हे शंभर रुपये. पेन आहेत शंभर रुपयाला. कंपॉस आहे शंभर, हे पण शंभरला आहे. हे बघा, हे आहे चमचे आहेत. किती आहेत पीस आहे शंभरला? किती आहेत पॅकेट आहे पण किती आहेत यात? सहा. हे किचन आहे शंभर. हे बघा, हे पण शंभर. हे बघा, हे शंभर. शिवडी आहे. हे बघा, पेन पेन्सिल रबर शार्पनर शंभरचा सेट आहे. हे शंभर शंभर रुपयाला. हे बघा, ही पण पाटी छान आहे. हा, हे बघा मस्त आहे, शंभर रुपयाला. काही लिहून पुसू शकतो आपण. इकडे खेळणी आहे, कुठलीही खेळणी घ्या एकशे वीस रुपयाला आहे इकडे. ते बघा, समोरच आपण स्टॉल बघू शकतो. तिकडे पण दहा दहा रुपयाचं आहे.
हे थोडं आहे ना जमीन आहे ना वर खाली आहे ना, म्हणून माझे पाय आहे ना अटकतात या. हे कितीला आहे? दहा दहा रुपयाला आहे ते. हे बघा, दहा दहा रुपयाला आहेत. हे गोल्डनमध्ये दहा रुपये. हे बघा, हे दहा रुपये. हे बघा, हे दहा रुपये. हे पण सेम दहा रुपयाला दोन. हे हे बघा, दहा दहा रुपयाला आहेत. हे दहा रुपयाला पूर्ण आहे. हे बघा, दहा रुपयाला हे सेट आहे. हे बघा, हे पण दहा रुपयाला. आणि हे काचेच्या बांगड्या कितीला आहेत? वीस रुपयाला आहेत. हे कितीला आहेत? पन्नास रुपयाला आहेत. स्टीलमध्ये आहेत ना या? चार आहेत पन्नासला. आणि हे कितीला आहेत? हे पण पन्नासला दोन आहेत. हे वरती नाही आहे, आतमध्ये आहे, म्हणून काय पडायची काय भीती नाही आहे. आतमध्ये आहे, पन्नासला दोन. हे कितीला आहेत? शंभर रुपये. अच्छा, हे शंभर. हे बघा, हे पण शंभर. छान आहे ना, शंभर शंभर रुपयाला. हे बघा, हे पण शंभर. आणि हे कितीला आहेत रे?
पचास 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 बीस बीस.
अच्छा, पन्नास. हे बघा पन्नास. हे पण पन्नासला दोन. हे वेगवेगळे पॅटर्न आहेत. हा, हे वीस रुपये, तीस रुपये, तीसला दोन. हे कितीला? हे वीस रुपये. हे बघा, वीस रुपयाला दोन. आणि हे अच्छा, हे वीस रुपये.
सब इसका
हे बघा, हे सगळे वीस वीस रुपयाला आहे आता. हे पण वीस रुपयाला आहे बघा. हे पण वीस रुपयाला आहे. हे बघा, हे वीस रुपयाला आहे. हे पण वीस रुपयाला आहे बघा. एक बटरफ्लाय छान आहे, बटरफ्लाय वीस रुपयाला. पिन आहे, मस्त वाटतंय. हा पण कलर छान आहे. अच्छा, तो बघा, तो आहे माऊली स्वीट्स. आणि इकडे आहे बघा विद्या मसाले. हे बघा, हे आगळ आहे ना. नमस्कार, कसे आहे आगळ?
हा नमस्कार. हे एकशे चाळीस रुपये घरगुती आहे.
एकशे चाळीस रुपयाला घरगुती आगळ आहे हा हे.
सोलकढी बनवा किंवा मच्छी फ्राय, टॅमॅटो कढी याला बनवा.
गावठी मध कसं आहे?
ते एकशे तीस रुपये आहे.
एकशे तीस रुपयाला.
हा, ते छोटं पाहिजे तर छोटं सत्तरमध्ये पण आहे.
तसंच जांभूळ पावडर आहे पन्नास रुपयाला.
हा, डायबिटीससाठी स्पेशल आहे.
हे कसं आहे?
चिंच हे आहे ते मुठियाल कोकम, ते कोकमाच्या बियांपासून बनलं जातं.
हा, कितीला आहे?
ते कोकणातलं वॅक्सिन बोलतात त्याला. पन्नास रुपये एक गोळा आहे.
पन्नास रुपयाला एक गोळा.
हा, चिंच सत्तर रुपये, बी काढलेले आहे त्याची पाव किलो आहे.
आणि चिंच सत्तर रुपयाला. अच्छा, पाव किलो आहे. एक गोड कोकम कसं आहे?
गोड कोकम साठ रुपये.
साठ रुपये. इकडे बघा, स्पेशल कुळीत पीठ ऐंशी, डांगर पीठ शंभर आणि घावणे पीठ साठ, वडे पीठ सत्तर, आंबोळी पीठ सत्तर. कितीचं पॅकेट असणार आहे?
हे अर्धा अर्धा किलो.
अर्धा अर्धा किलोचे पॅकेट आहेत. घाटी मसाला एकशे साठ आहे, थाळी पीठ ऐंशी आहे. कोकम कसं आहे?
कोकम दोनशे रुपये पाव किलो.
दोनशे रुपये पाव किलो आहे. आणि लाल पोहे
लाल पोहे आपले गावचे सत्तर रुपये अर्धा किलो.
सत्तर रुपयाला अर्धा किलो आहे. आणि हे उकडीचे तांदूळ,
उगी आहे ते पेजीचे तांदूळ सत्तर रुपये अर्धा, सत्तर रुपये अर्धा किलो आहे.
पेजीचे तांदूळ किती? सत्तर रुपये अर्धा किलो. आणि हे कसे आहेत?
मिक्स डाळीचे सांडगे ते चाळीस रुपये पॅकेट आहे.
हे मिक्स डाळीचे सांडगे आहेत, चाळीस रुपयाला पॅकेट आहे.
गावठी सेळम हळद आहे आपल्याकडे बघा.
अच्छा, गावठी सेलम हळद पण आहे. कशी आहे ती गावठी सेलम हळद?
ही थोडी जरी टाकलं तरी कलर आहे ना, इकडच्या कलर किंवा भुसा वगैरे काय नाही, एकदम नॅचरल गावठी आहे.
नॅचरल आहे ना, गावची एकदम.
हा हा एकशे पंचवीस रुपये पाव किलो आहे.
कशी आहे? एकशे पंचवीस रुपये पाव.
मालवणी मसाला आहे, स्पेशल आहे बघा मालवणी.
हे बघा मालवणी स्पेशल मसाला कसा आहे तो?
तीस रुपये. हा एकशे पंच्याहत्तर रुपये पाव किलो. याच्यामध्ये हा भाजून बनवलेला आहे.
एकशे पंच्याहत्तर रुपये पाव.
तुम्ही दोन वर्ष वापरा, खराब होणार नाही, काय नाही. फक्त ओला चमचा नाही लावायचा,
अच्छा, हे बघा दोन वर्ष लाईफ आहे, फक्त ओला चमचा नाही लावायचा.
नाही लावायचा. तीस रुपये तो आहे.
ती मिरची आहे ते बघा तीस तीस रुपयाला.
परत हा संडे नाही नाही ती तो तुम्ही घ्या. हा संडे संडे मसाला बघा, सुपर संडे मसाला दोनशे रुपये पाव किलो आहे.
सुपर संडे मसाला कसा आहे? सुपर संडे मसाला दोनशे रुपये पाव किलो.
व्हेज नॉनव्हेज सगळ्यांना येतो. तो पण भाजून बनवलेला आहे, तो आणला आहे.
अच्छा, व्हेज नॉनव्हेज दोन्हीला. ओके,
मच्छीसाठी पाहिजे तर मच्छीसाठी स्पेशल मसाला आहे आपल्याकडे.
मच्छीसाठी पण स्पेशल मसाला आहे तो बघा.
हा मच्छी फ्रायला येणार, मच्छी कढीला येणार, टॅमॅटो कढीला आहे.
कितीला येणार तो मच्छी मसाला?
तो पण एकशे पंच्याहत्तर रुपये पाव.
एकशे पंच्याहत्तर पाव. आणि
हा आगरी कोळी मसाला ज्यांना स्पायसी लागतो, तिखट जास्त लागतो.
हा एकदम स्पायसी आगरी मसाला.
हा
हा बघा, हा आगरी मसाला कसा आहे?
हा पण एकशे पंच्याहत्तर रुपये पाव.
एकशे पंच्याहत्तर रुपये पाव. आणि
आणि तुम्ही मागाशी बोललात घाटी मसाला म्हणजे कांदा लसूण चटणी, जो घाटावरचे लोक असतात त्यांच्यासाठी हा सगळ्यांपेक्षा हा तिखट असतो,
हा घाटी मसाला ना सगळ्यात पेक्षा कितीला आहे तो?
सगळ्यांपेक्षा हा तिखट असतो. कांदा लसूण चटणी मसाला तो एकशे साठ रुपये पाव.
एकशे साठला पाव. तो नंबर आहे ना तुमचा?
हा
विनय लोम Lolam, seven four nine eight double zero six one three four contact number ना. काही मसाल्यांची ऑर्डर असेल तर त्या नंबरवरती कॉल करायचा ना. चालेल, घरपोच आहे ना?
घरपोच होऊन जातो.
ठीक आहे. हे पापड आहे ते बघा. अरे काय भाई, काय बोलतो जॅकी श्रॉफ, कसे?
सगळं बरं.
हा
दर दर इथे येतात.
अरे मग आपण जिकडे जत्रा तिकडे अक्षय. कसं वाटलं?
सगळं बरं आहे.
चांगलं आहे ना? कसे आहे पॅकेट आता हे?
सेम रेट आहे, साठला एक शंभर राहतो.
साठला एक, शंभरला दोन. अच्छा, सेम आहे. आणि हे पापडचे सेम, साठला एक, शंभरला दोन. किती व्हरायटी तरी पापडमध्ये?
हा, काय
व्हरायटी किती तरी पापडमध्ये?
पापडमध्ये आता पंधरा झाले, हा वाढवले थोडे.
पंधरा झालेत. बापरे, थोडे वाढवले ना. चल, चांगलं आहे, चांगलं आहे. हे बघा बॅगचा स्टॉल. हे कितीला आहेत बॅग दादा?
कौन सा? ये शंभर,
शंभर. आणि ही पोटली ऐंशी.
ये ऐंशी,
आणि हे पाऊच चाळीस रुपयाला आहे.
ये चाळीस रुपये, ये शंभर, ये टिफिन टिफिन
अच्छा, हे टिफिन बॅग शंभर शंभर रुपयाला आहेत ना. आता इथे ज्यूटमध्ये आहेत ना या. अरे भाई आवाज कमी कर ना थोडा. हे कसे ज्यूटमध्ये?
ये अडीचशे,
अडीचशे. आणि हे दीडशे, एकशे वीस,
ये दीडशे, एकशे वीस और ये अपना ऐंशी.
ऐंशी.
हाँ, यूट्यूब मालूम है, जो दिखा था मालूम और ये, ये साढ़े चार सौ टोट बैग है,
हे कसे आहे मोठीवाली? साडेचारशे रुपयाला आहे.
अं, मस्त.
ये ये अपने सगळे तीनशे वीस.
तीनशे वीसला. आणि ही कितीला आहे ही?
ये पाचशे.
ही पाचशे रुपयाला आहे बघा. साईड बॅग
देखते का है ये चारशे.
चारशे.
और ये पण चारशे.
ही पण चारशे.
और सर ये बघा.
ही साडेतीनशेला.
सर ये पण बघा, ये पण चारशे.
अरे वा, चारशे.
ये ये पाचशे.
ही पाचशे.
ये पण पाचशे.
हा, ती दाखवली पाचशे. तुम्ही काय होम डिलिव्हरी असं काय ऑनलाईन करतात?
ते डिपेंड आपण माल घरी असतो का माल.
किती पाहिजे काय? मग कार्ड दाखवू शकतात?
कार्ड तो नहीं है सर.
कार्ड नाही आहे. ठीक आहे, नंबर सांगा
Mobile nine eight two zero seven nine eight two zero seven double one two five four.
हळूहळू. Nine eight two zero seven double one two five four. Okay, thank you. हा चप्पलचा स्टॉल आहे बघा.
लोणचं कसे सर?
बस बस मस्त आहे. कितीला आहे ते?
ही साडेतीनशेला आहे.
साडेतीनशे.
अडीचशे बस.
सेम प्राईस साडेतीनशे.
हां सेम, त्याच्यामध्ये पण डिस्काउंट करून भेटेल सगळ्यांमध्ये.
अच्छा, डिस्काउंट आहे ना? ओके, साडेतीनशे.
Two fifty, three hundred, three hundred.
ही कितीला आहे?
तीनशेला.
तीनशे. ही व्हाईटवाली पण मस्त आहे. ही कितीला?
थ्री हंड्रेड.
ही पण तीनशे. आणि ही कितीला आहे?
ही टू फिफ्टीला.
अडीचशे. ओके.
ही अडीचशे.
अच्छा, हे अडीचशेवाले आहेत का इकडे?
हे राजस्थानी मोजडी.
हां, मोजडी आहेत ना हे? हे अडीचशे अडीचशेवाले आहेत. हा, व्हाईटमध्ये पण छान दिसतंय. हा पण एक मरून कलर मस्त आहे.
कुठले बाकीचे स्टॉल जेवणाचे आहेत का काही?
जेवणाचे.
खाने का
खाने का देखो ना, स्ट्रीट फूड.
हे बघा, इकडे आहे मुकवास, हे आहेत लोणच्याचा स्टॉल आहे. सगळे लाईनीत तुम्हाला मी स्टॉल दाखवतो. इकडे कुठले कुठले स्टॉल आहेत ते. हा पॅन्ट्स, तर इकडे गर्दी आहे. सगळे गॅजेटचा स्टॉल आहे. हा हा टेडीचा स्टॉल आहे. कसे रे बाबा मोठी टेडी?
हे आपल्याकडे आहे बावीसशे रुपयाला.
बावीसशे रुपये. वॉशेबल आहेत ना हे?
वॉशेबल आहेत सगळे.
स्टार्टिंग काय तुझ्याकडे?
स्टार्टिंग दीडशे रुपयापासून आहे. अजूनपर्यंत लावला नाही, सेटअप व्हायचा आपला तो.
दीडशे रुपयापासून आहे. अरे वा, हा कितीला आहे रे?
हा फाय हंड्रेडच्या रेंजमध्ये आहे.
पाचशे.
हम्म, वरचे सगळे एट हंड्रेडच्या रेंजमध्ये.
हे सगळे वरचे आठशे रुपयाच्या रेंजमध्ये.
वरचे आठशे रुपयाचे आहेत. हा पण फाय हंड्रेडमध्ये मिक्की.
अच्छा, पाचशे रुपयाला मिकी.
हा मिक्की, तिथं मिनी पण आहे आपल्याकडे.
अच्छा, मिकी मिनी पण आहे.
हा आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग करतोय मी.
छान आहे, मस्त आहे, पण क्वालिटी चांगली आहे.
सगळे क्वालिटी वॉशेबल आहेत, सॉफ्ट आहेत सगळे.
ठीक आहे. हा कुत्रा दाखव, कुत्रा छान वाटतोय.
डॉग अजून रेडी व्हायचं आहे ना, नोज ते लागणार आहेत, अजून पण लागले नाही आहेत.
अरे वा, कितीला हा कुत्रा?
हा आपल्याकडे आहे एट हंड्रेड रुपीज, आठशे रुपये.
आठशे रुपये.
सगळे वॉशेबल आहे.
चालेल. हे बघा, मस्त आहे.
त्यानंतर एक अजून एक नवीन आहे, नवीन कॅरेक्टर आला आपल्याकडे,
हा काय गळाला आहे?
पँगविन.
हो हो, सुंदर. कितीला आहे हा बॅगबिन?
हा आपल्याकडे थ्री हंड्रेडच्या रेंजमध्ये, तीनशेच्या रेंजमध्ये.
तीनशेच्या रेंजमध्ये. सेटअप करतोयस ना अजून?
सेटअप अजून रेडी व्हायचा आहे सेटअप.
कर कर सर, मला काय थोडक्यात दाखवलं बस झालं. म्हणजे कसं स्टॉल आहेत. हा हा, हे साड्यांचा स्टॉल आहे बघा. कितीला आहे बाबा या साड्या?
दादा फाईव्ह हंड्रेड.
पाचशे रुपयाला. कुठलीही साडी? अच्छा,
लगा लगा ये तो लगा.
अरे बापरे, हा बघा बांगड्यांचा खजाना. कसे ते हिरवे चार? पन्नास रुपये. अच्छा, हे पन्नास. आणि रेड?
ये सभी पचास रुपये.
अच्छा, हे पण पन्नास. हे इकडे पण पन्नास. आवाज कमी करणार दादा. पन्नास. हे बघा, हे पण पन्नास. आवाज कमी करणार दादा मोबाईलचा. हे बघा, हे पण पन्नास. आणि हे कितीला आहे तिकडे?
ये दो सौ रुपये का, सौ रुपये का, सौ रुपये का, सौ रुपये का डझन.
हे दोनशे, हे शंभर, हे पण शंभर. अच्छा, हे पण शंभर. हे बघा, बांगड्याच बांगड्याच आहे इकडे, जबरदस्त आहे. हा कितीला सेट आहे पूर्ण?
शंभर रुपये.
शंभर रुपयाला. आणि लहान मुलांचे?
ते पन्नासला दोन पीस,
पन्नासला दोन पीस.
पन्नासला एक पीस.
ही पन्नासला एक. आणि हा पूर्ण सेट?
तीनशे रुपये.
हा तीनशे रुपयाचा सेट आहे.
दोनशे पचास.
हे अडीचशे रुपयाचा आहे.
ते अडीचशे.
हे पण अडीचशे रुपयाचं आहे. चल, thank you. हा हा पण इकडे बॅग आहे. ते बघा, हे कसे आहेत बॅग? काय प्राईस आहे? शंभर रुपये. कुठली? हे बघा, सेलच टाकलेलं आहे इकडे शंभर रुपयाला. तुम्हाला फक्त दोन तीन पॅटर्न दाखवतो. हे शंभर. हे बघा, हे सगळे शंभर शंभरवाले आहेत. हा, हे बघा, इकडे पण हे शंभरवालेच आहे. शंभर शंभर रुपयाला. ते गोल राऊंडमध्ये पण शंभरला आहे. हे पण शंभरलाच आहेत के? हे बघा, हे पण शंभर रुपयालाच आहेत. त्यातली कुठली बॅग घ्या शंभर. इकडे मोबाईल कव्हरचं आहे. समोर आपण बघू शकतो, हे बघा, श्री समर्थ कोकण हॉटेल आहे इकडे. इकडे फ्रेंच फ्राईज आहे. बघा, कसे आहेत बाबा हे?
फ्रेंच फ्राई सर पचास रुपये प्लेट है.
पन्नासला प्लेट.
और तो सत्तर रुपये प्लेट है.
सत्तर रुपये प्लेट आहे. हे काय बाबा?
तो पटेटो फ्राइज है.
अच्छा, बटाटा भाकरी आहे.
पराठे शंभर रुपये प्लेट है.
शंभर रुपये प्लेट आहे.
तो चिकन नगेट्स है.
चिकन नगेट्स कसे आहेत?
तो एक सौ बीस रुपये प्लेट है.
एकशे वीसला किती येतात?
सहा सात पीस है ना.
सा सात पीस येणार.
तो चिकन फिंगर है.
चिकन फिंगर कितीला आहे?
एक सौ बीस रुपये प्लेट है.
एकशे वीस रुपये प्लेट आहे.
अ, सहा पीस है ना.
सहा पीस. आणि हे
तो चिकन मोमोज है.
कितीला येते?
एक सौ बीस रुपये प्लेट है, आठ पीस है.
आठ पीस येणार ना एकशे वीस रुपयाला. ठीक आहे.
रेडी है.
काय रेडी दाखव.
हाँ, रेडी है.
Okay okay.
Veg momos है.
स्टीम आता होतात आहे, म्हणजे झालेत म्हणजे.
हो.
हे सगळे काय?
कीमा पाव रेडी है.
खिमा, खिमा पाव,
हाँ, कीमा पाव रेडी है.
चिकन
चिकन कलेजी पाव रेडी है.
कलेजी पाव,
ते जवला पाव रेडी है.
जवळा पाव कसं आहे ते?
चालीस रुपये.
चाळीस रुपयाला.
बाबू सुट्टे नाही तुझ्याकडे? पन्नास रुपये नाही.
बघा, गरम गरम. आणि इकडे आहे आंबोळी आहे.
आणि आंबोली चटणी हो, ते सगळे रेडी होणार.
ठीक आहे. आणि हे शोरमा आहे बघा, चिकन शोरमा पेरी पेरी नव्वद रुपयाला आहे आणि चिकन शोरमा सत्तर रुपयाला आहे. लॉलीपॉप आहे.
त्या साईडला हे बघा, इकडे आहे तो पिझ्झाचा स्टॉल आहे. ओके, त्या साईडला स्टॉल आहे तो चिकन मोमोजचाच आहे. शेवगा कचोरी पण आहे. अच्छा, चाळीसला दोन आहेत काय?
शेगाव कचोरी आहे, मोमोज आहेत हो.
आणि व्हेज मोमोज आहे. आणि गहू व गुळाची पुरणपोळी कितीला आहे?
पनीर मोमोज आहे, शिवाय चीज. तीस रुपयाला एक आहे, साठ रुपयाला दोन पीस.
तीस रुपयाला आहे की साठ रुपयाला दोन आहेत. आहे का पुरणपोळी बघायला? अच्छा, ही साठ रुपयाला दोन. मोदक आहे?
मोमोज आता टाकतो बनव.
अच्छा, बनवणार आहे. कसं आहे मग मोदक?
मोमोज आहेत.
मो मोदक नाही, अच्छा मोमोज आहे. चालेल. हे चॉकलेट, याला काय बोलतात?
वफल्स.
बफल्स. ओके, बफल्स कितीला आहे ते बफल्स?
शंभरला दोन दोन पीस आहे, डबल.
अच्छा, शंभरला दोन, म्हणजे ते डबल.
दोन पीस डबल आहे sandwich.
Okay, double sandwich. हां, शंभर रुपयाला ते. आणि हे पट बटाट्याचं आहे ना हे? ट्विस्ट कसं आहे? कितीला आहे ते?
Hundred rupees.
शंभर रुपयाला आहे. अच्छा, ट्विस्टर.
कुठला पण फ्लेवर घ्या.
अच्छा, कुठलाही फ्लेवर घ्या शंभर रुपयाला.
शेजवान आहे, मेयोनीज आहे, बार्बिक्यू आहे, चिल्ली आहे, चीज आहे, चिल्ली आहे, चीज आहे.
शेजवान, मेयोनीज, बार्बिक्यू, चिल्ली आहे. अच्छा, हे शंभरलाच आहे. आणि फ्रेंच फ्राईज
प्राईस एटी रुपीज.
ऐंशी रुपयाला.
कुठला पण फ्लेवर घ्या त्याच्यामध्ये.
तो पण कुठलाही फ्लेवर घ्या ऐंशीला प्लेट. तिकडे आहे गोळा. आणि या साईडला बघू शकतोय बघा, ही बालनगरी आहे. हे बघा, ही बालनगरी या साईडला आपण बघू शकतो. दाबेली आहे, नूडल्स आहे पन्नास पन्नास रुपयाला, दाबेली वीस रुपयाला आहे. मंचुरियन आहे, पाण्याच्या बाटल्याचा स्टॉल आहे. इकडे बघा ही बोट आहे, यात तर मी कधी बसणार नाही. हा, आणि हे बघा इकडे पण आता हे ट्रेन आहे. त्या साईडला बघू शकतो आकाश पाळणा आहे. पन्नास शंभर अशी काहीतरी याची असतात हा एंट्री. सगळ्यांची सेम प्राईज असते. सत्तर असते काहीची, काही पन्नास असतात, काही शंभर असतात. हे असे तिकडे गाणे चालू आहेत म्हणून आपण जाऊ नाही शकत. हा स्टेज आहे. आणि आता आहे ना आठ साडेआठ नऊच्या दरम्यान आहे ना गौतमी पाटील येणार आहे आज. हे बघा हा स्टेज इकडे हे असं आहे पूर्ण ही जत्रा. या नवीन व्हिडिओमध्ये नव्याने श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.